आंदोलन मोडकीत काढून न्यायचं होतं, पण आमच्या सगळ्या महिला आम्ही दादांना घेरूनच होतो. आमचे सगळे पुरुष मंडळ, आमचे सरपंच, आम्ही सगळे सोबत होतो. आम्ही दादांना बाजूला केलं, उचलून घेतलो ना आम्ही सगळ्यांनी. त्यांनी आम्हाला एवढ्या काठ्या मारल्या, आम्ही अक्षरशः माझ्या 3 मुली जखमी झाल्यात. माझे मुलगा पण आहे, एवढ्या कमरेत लाट्या खाल्ल्या आम्ही. प्रत्येक आमची महिला गावातली एक महिला नसन की तिला जखम नाही, तिला आज बी चालता येत नाही. ह्या जखम आम्ही त्या दिवशी स्वीकारलेल्या आहेत आणि आम्ही या शेवटपर्यंत स्वीकारणार आहे. किती लाट्या खाऊ द्या, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं हटणारच नाही. दादांना
आणि ज्यांनी स्वतःच्या जमिनी विकल्या म्हणजे ते मनोज जरांगे पाटील आणि त्याला SIT चौकशी म्हणजे बघा, संन्यासा चोरांना संरक्षण, संन्यासाला फाशी अशी सरकारची या ठिकाणी.
नमस्कार, मी ओमकार शेंबडे. आपण पाहताय प्रेस महाराष्ट्र न्यूज. अवघ्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष या अंतरवाली सराटी गावाकडे लागलंय. एक 35 किलोचा माणूस अख्खा महाराष्ट्र पिंजून काढतो आणि त्यांच्या सगळे अजय साळुंकेसारखे मावळे या माणसासंग खांद्याला खांदा देऊन उभा राहतात. खरं तर यांच्यासाठी महाराष्ट्रभर टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण की
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
या आंदोलनात त्यांचा सहभाग कायम आहे आणि त्यांची जी शैली आहे ती मनोजदादा जरांगेसारखी स्टाईल आहे. उपोषण करून मार्ग सोडवणार म्हणजे सोडवणार. आज त्यांचीच आज अंतरवाली सराटी या मैदानस्थळी आम्ही सगळे प्रेस महाराष्ट्राची टीम आहे आणि आज त्यांना जाणून घेण्यासाठी दादा, खरं तर मनपूर्वक स्वागत तुमचं.
धन्यवाद.
आज मराठा आंदोलनात तुम्ही सक्रिय काम करताय, गेले 7 महिने झालं. काय सांगाल या आंदोलकाच्या सर्व मराठा टीमला?
या ठिकाणी मराठा टीमला आम्ही हेच सांगू की आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की मनोज दादांमागं या ठिकाणी उभं राहणं.
हम्म हम्म
त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे न विकणारा न झुकणारा.
हां हो
आणि या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वेळेस कार्य केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं भगवान श्रीकृष्ण प्रभू रामचंद्र यांचा आदर्श ठेवून या ठिकाणी ते जे काम केलं तेच काम या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी छत्रपतींना आदर्श मानून या ठिकाणी हे काम चालू केलेलं आहे.
हो हो हम्म
अनेक वेळेस या ठिकाणी दबाव तंत्र वापर झाला, या ठिकाणी लाठीचार्ज झाला, या ठिकाणी मीराताई तारके ह्या महिला या ठिकाणी अंतरवाली सराटी येथील आहे. ज्यावेळेस हा लाठीचार्ज झाला त्यावेळेस या महिलांनी अंगावरती गोळ्या घेतल्या, लाठ्या घेतल्या, परंतु मनोज जरांगे पाटलांचं रक्षण केलं. म्हणजे त्या काळामध्ये जसं छत्रपती शिवरायांचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी अनेक मावळे होते, तसे आम्ही सर्व या ठिकाणी मनोज दादांचं रक्षण करण्यासाठी हे सर्व मीराताईसारखे आणि आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील प्रामाणिक असल्यामुळे या ठिकाणी आमच्यासारखे त्यांच्या मागं खंबीरपणे उभे. सरकारने काही आरोप करू दे, परंतु आम्ही जे दादा सांगतील ते धोरण आणि आग बांधतील ते तोरण या विचाराने या ठिकाणी आम्ही प्रेरित झालेलो आहे. आम्हाला आरक्षण भेटो ना भेटो, माझी काय अजून नोंद बी सापडली नाही आणि मी शोधली पण नाही अजून, कारण मला 100% विश्वास आहे की मनोजदादा जरांगे सरसगटच या ठिकाणी आरक्षण घेणार आहे, त्याच्यामुळे नोंद शोधायचं काही कामच नाही.
एक मराठा, एक मराठा.
उद्या उद्या निर्णायक बैठक आहे. या निर्णायक बैठकीतून जो काय निर्णय होईल तो तुम्हा सर्वांना मान्यच राहील, पण या सरकारला, या निर्भीड सरकारला तुमचं काय मत आहे, काय सांगणं आहे?
या ठिकाणी सरकारने ही वेळच येऊ द्यायला नको होती, कारण की मराठा हा घराघरातून या ठिकाणी मनामनातून पेटलेला आहे आणि त्याच्यामुळे या मनोज जरांगे पाटलांवरती जे नेतृत्व आहे या नेतृत्व 100% त्या सर्वांचा आमचा विश्वास आहे आणि सरकारवर काही परिणाम हो त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. पण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही हजार होता आम्ही हजार झालो. त्यांनी उद्या सांगितलं एखाद्या पक्षाच्या विरोधात जा, आम्ही जायला तयार आहे. त्यांनी सांगितलं प्रत्येक गावात जर उमेदवार उभे करत आम्ही या ठिकाणी उमेदवार उभे करायला तयार आहे. जी भूमिका दादा सांगतील ती भूमिका मग या ठिकाणी आम्ही ठाम आहे.
नक्कीच आपण पाहू शकता जी भूमिका दादा सांगताय तीच ताई, ज्या वेळेस मनोज दादा जरांगेवरती दादांवरती लाठीचार्ज झाला त्यावेळेस काय तुमच्या भावना होत्या, काय एकंदरीत काय हे होत?
प्रथम जय जिजाऊ जय शिवराय. भावांनो, जे लाठीचार्ज केला त्यांना हे आपलं आंदोलन मोडकीत काढायचं होतं. त्यांना वाटलं हे खेड आहे आणि खेड्यात काय होणार आहे, हे अडाणी खेड आहे, अडाणी लोक आहे, इथं काही होणार नाही, आंदोलन हे पुढं जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला चिरडायचा प्रयत्न केला, पण त्यांना माहीत नाही इथे जर खेळ असलं पण इथल्या महिला, इथले पुरुष, इथले एक दादांना आम्ही आधीच कबूल केलं की दादा तुम्ही कुठेही बी चला लढायला, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही ठाम निर्णय घेतलेला होता आमच्या 130 गावांनी की दादांना सहकार्य करायचंय. आणि आम्ही 27 तारखेला च्या पूर्वी 29 तारखेपूर्वी खूप मिटिंगा घेतल्या की आपल्याला हे आंदोलन पुढं सक्रिय करायचंय. त्या हिशोबाने आम्ही प्रेरित झालेलो होतो, कारण दादाने आम्हाला मिटिंग घेतल्या होत्या, आमच्या कटारेताई होत्या, त्यांनी पण आम्हाला सांगितलं होतं, आमच्या मिटिंगा झाल्या. आम्ही त्या दिवसापासूनच शपथच घेतली होती की जे काही होईल ते दादासोबतच करू आम्ही आणि हे आरक्षणाचा लढा हे पुढं नेऊ. उपोषण आम्हाला त्या दिवशी आपल्याला 29 तारखेला त्यांना आरक्षण देणार होते ते आपल्याला 29 तारखेला ऑगस्टलाच, पण त्यांनी त्या दिवशी तसं केलं नाही. शहागड फाट्यावर आपली दादांनी तिथं मोर्चा नेला, त्या दिवशी आपल्याला आरक्षण भेटणार होतं, कारण त्यांचा शब्द होता दादांना की तुम्हाला आरक्षण आम्ही त्या 29 तारखेलाच देऊ. जर दिलं नाही तर त्यांनी शपथ घेतली होती की मी आंतरवालीमध्ये जाऊन उपोषण, आमरण उपोषण करीन आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मी घराचं तोंड पण पाहणार नाही. ही शपथ त्या दिवशी दादांनी घेतलेली होती आणि ती आजपर्यंत चालू आहे दादांनो, भावांनो. त्याच्यामुळं माझं सगळ्यांना एक सांगणं, कळकळीचं सांगणं आहे की जोपर्यंत दादा हटत नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही दादापासून हटवायचं नाही आहे, कारण सरकारला आपल्याला समोर येऊ द्यायचं नाही. ते सरकारला आपली जात काढून टाकायची आहे. त्यांना मराठा भरपूर आहे, त्याला मराठाच नको आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्यासोबत चाळायला लावल्यात. पण आपण त्यांना आता चाळण्या करून द्यायच्या नाहीत. आपण दादासोबत खांद्याला खांदा देऊनच लढणार. आणि त्या दिवशी जे लाठीचार्ज झाला, दादांना त्यांना आंदोलन मोडकीत काढून न्यायचं होतं, पण आमच्या सगळ्या महिला आम्ही दादांना घेरूनच होतो. आमचे सगळे पुरुष मंडळ, आमचे सरपंच, आम्ही सगळे सोबत होतो. आम्ही दादांना बाजूला केलं, उचलून घेतलो ना आम्ही सगळ्यांनी. त्यांनी आम्हाला एवढ्या काठ्या मारल्या, आम्ही अक्षरशः माझ्या 3 मुली जखमी झाल्यात, माझे मुलगा पण आहे, एवढ्या कमरेत लाट्या खाल्ल्या आम्ही. प्रत्येक आमची महिला गावातली एक महिला नसन की तिला जखम नाही, तिला आज बी चालता येत नाही. ह्या जखम आम्ही त्या दिवशी स्वीकारलेल्या आहेत आणि आम्ही या शेवटपर्यंत स्वीकारणार आहे. किती लाट्या खाऊ द्या, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं हटणारच नाहीत. दादांना खांद्याला खांदा देऊनच लढणार.
मनोज दादा जरांगेचं कुठंतरी आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करतंय, सरकारला काय सांगणार बरं तुम्ही?
सरकारला हे सांगणार आहे, तुम्ही किती मोडीत काढा, आम्हाला काय हाणायचं तर हाना, काय मारायचं मारा, काय करायचं करा तुम्ही, आम्ही हटत नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणारच नाही. आता या सरकारचं राहतेच काय हो, गेले सरकार आता, आजच गेले, तुम्हाला सांगून टाकते मी. आज माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही. हे सरकार जर आलं ना, या फडणवीसला म्हणा तू कुठं दिसणार नाही, कोणी दिसणार नाही. याच्यातलं आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे आम्ही काही कोणाच्या विरोधात बोलत नाही, पण आमचा त्यांनी छळ लावलाय आणि त्याचा छळ केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
कुठंतरी देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझ्या आई बहीण, आमच्या आई बहीण काढल्या, पण त्यांना हे कोण सांगणार की तुमचे डोके पडले काय
नाही. त्यांना आज त्यांच्या आई बहिणी दिसल्या, त्यांना आम्हाला मारताना आई बहिणी दिसल्या नाही, आमचे लेकरं लहान लहान दिसले नाही, पिल्ले आम्ही मांडीवर घेऊन बसलेलो. अरे आम्ही सर्वसाधारण महिला एक बसलो होतो की बाबा कुठंतरी आम्हाला आशा होती फडणवीस साहेबाकडून की बाबा
त्या ठिकाणी त्या टायमाला भजन कीर्तन चालू होतं, काय काय होतं ते?
हरिपाठ चालू होता. एक सर्वसामान्य महिला, माळकरी महिला बसल्यात की बाबा दादासोबत बसलो, हरिपाठ घेतोय, आमचा हरिपाठ चालू होता एक प्रांजळ. मग त्यांनी 2 वाजताच रात्री आम्हाला इथं आले होते ना न्यायला, रात्री 2 वाजताच. त्या दिवशी आम्ही रात्र जागरून काढली, अक्षरशः 6 वाजता आम्ही तिथंच होतो. त्यांनी आदल्या दिवशीच मोडकीत काढायचं होतं त्यांना, पण त्यांना महिला पोलीस त्यांच्यासोबत त्या दिवशी कमी होत्या, आमच्या महिला जास्त होत्या. त्या दिवशी त्यांनी दिवसभर आमच्यासोबत चाळण्या केल्या, पण आम्ही रात्रभर जागरून काढली. 6 वाजता दुसऱ्या दिवशी सकाळी 1 तारखेला त्या दिवशी झाले ना ते 2 वाजता. आणि ते दिवस सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही बाबा लाठीचार्ज होणार नाही, काही होणार नाही, दादाची तब्येत चांगली. आणि त्यांनी अचानकच येऊन आमच्यावर लाठीचार्ज केला. एवढ्या लाठ्या आणल्या आणि एवढ्या काठ्या धुरकंड्या तर आमच्या अजून पण सर्दी, आमच्या महिलांना अजून बी चालता येत नाही, बऱ्याच महिला जखमी आहेत आमच्या.
नक्कीच जर ते दृश्य जर आठवलं या समाजाने तर खरं तर या व्यवस्थेला कुठंतरी डाऊन पाडण्याचं काम या सरकारने त्या वेळेला केलं.
जनतेला काय आव्हान करणार तुम्ही?
जनतेला हेच आवाहन करणार की सगळ्यांनी आता लाठीचार्ज विसरायचंच नाही. जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आपल्या महिलांना, त्यांना आता महिला दिसल्या, त्या टायमाला दिसल्या नाही का महिला? त्या टायमाला त्याला महिला नव्हत्या का गावात मध्ये? फक्त पुरुष मंडळ होती का? त्यांनी बघितलं नव्हतं का हरिपाठ करायला महिलाच होत्या म्हणून? पुरुष तर तिथं नव्हतेच, पुरुष तर बाहेरच होते ना. मग त्याला त्या टायमाला महिला दिसला नाही. आज दादा उपोषणाच्या भरा उपोषण, आज 7 महिने ते माणूस उपाशी राहिला आणि त्यानं कशाला महिलांचा अपमान केला नाही. महिलांविषयी दादा बोलू शकत नाही, कारण त्यांच्यावर छत्रपती संस्कार आहेत आणि ते महिलाचा इतका सन्मान करतात. जसं आपला छत्रपतींना महिलांचा आदर होता त्याच प्रकारे महिलांचा आदर दादा करतात. प्रत्येक ठिकाणी आधी महिलांनाच त्या हे देतात सहकार्य की चला की तुम्ही महिलांना रस्ता करून द्या, महिला कुठं असतील त्यांची सोय लावा. प्रत्येक दादा आम्हाला स्वतः सांगतात, जिथं जिथं महिला असते आणि तिथं तिथं ताई तुम्ही बघा कोण आहेत. आमच्या पुरुष मंडळीला पण दादा सांगतात की महिलांची सोय लावा. असे दादा आदर करणारे असताना तुम्ही जर आरोप करत असाल तर तुम्ही खरंच किती पापी तुम्हीच आहात.
नक्कीच उद्या आता 24 तारखेला उद्या निर्णायक बैठक सभा आहे, काय जनतेला काय आव्हान करणार तुम्ही?
या ठिकाणी सकल मराठा समाजाला आणि ज्यांना वाटतं की मराठ्यांना आरक्षण मिळावं अशा सर्व समाजातील आम्ही सर्वांनाच या ठिकाणी आव्हान करतो की जसं आम्ही या ठिकाणी आता सर्व आलेलो आहे, या ठिकाणी भोसलेताई पण या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहे, तर सर्वच ताई या ठिकाणी आलेले, तशा तारकताई होत्या, तसे आमच्या या ठिकाणी आता आमच्या तालुक्यातून वैजापूर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आता तुम्ही जर इथं बघितलं तर मतसागर पाटील आहे, सर्वच्या ठिकाणी कुंदे पाटील आहे, सर्वच्या ठिकाणी आता तुम्ही जर इथं बघितलं इथं नांदेड, परभणी, जालना, बीड, लातूर या ठिकाणी, मुंबई, यवतमाळ, वाशिम, धाराशिव, पुणा, पुसद, म्हणजे तुम्ही सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी मावळे आलेले आहे.
पुसद, अख्ख्या महाराष्ट्रातून या ठिकाणी.
आणि हा मावळा हा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. हा 100-100 जणांना या ठिकाणी एक एक भारी आहे. आणि त्याच्यामुळे संबंधित या ठिकाणी सर्व मराठा समाजाला आमची विनंती आहे की तुम्ही सुद्धा या ठिकाणी आंतरवालीच्या दिशेने निघा, कारण आता नाही तर कधीच नाही. या ठिकाणी बघा, जे चोर भामटे नेते त्यांना पोलीस संरक्षण आणि ज्यांनी स्वतःच्या जमिनी विकल्या म्हणजे ते मनोज जरांगे पाटील आणि त्याला SIT चौकशी, म्हणजे बघा संन्यासाला चोरांना संरक्षण, संन्यासाला फाशी, अशी सरकारची या ठिकाणी वृत्ती आहे. आणि ही जर वृत्ती तुम्हाला ठेचून हाणायची असेल तर तुम्हाला लाखोच्या नव्हे तर कोटीच्या संख्येने संघटित व्हावं लागेल. आणि हेच या ठिकाणी आव्हान आहे. आणि सर्व या ठिकाणी आंतरवालीच्या दिशेने या ठिकाणी आपण सर्वांनी निघलं पाहिजे. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्र ज्यांना मिळालं त्यांनी पण निघलं पाहिजे आणि ज्यांना मिळालं नाही त्यांनी पण निघलं पाहिजे. हा लढा नुसता मराठा आरक्षणापुरता मर्यादित राहिलेला नसून हा लढा या ठिकाणी मराठ्यांचा अस्तित्वाचा बनलेला आहे. आणि मराठ्यांचं अस्तित्व म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे. आणि मनोज
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आता घोषणा नका.
अरे कोण म्हणतं?
गाडी आलेली आहे, पाण्याची गाडी आली.
म्हणून
भाडकाऊ सरकारला वाटायलंय.
नाही नाही, सरकारला नका बोलू, ते नका बोलू, आचारसंहिता जाऊ द्या.
मागे कोणी नाही तर मनोज जरांगे मागे महाराष्ट्रातला,
म्हणून म्हणून दादांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आणि दादा जे सांगतील, आता सांगितलं ते या ठिकाणी आम्ही सर्व करणार आहोत.
सगळा
या ठिकाणी आमचे मतसागर पाटील दोन शब्द बोलतील.
काय सांगाल आता उद्या समाजाला काय आव्हान करणार?
या ठिकाणी मनोजदादा जे आव्हान करणार आहे ते आव्हान तर आपण स्वीकारणारच, परंतु माझे सुद्धा अशी विनंती मनोजदादांना आहे का त्यांनी सुद्धा जालना या मतदारसंघातून लोकसभेसाठी उभं राहावं आणि या सरकारनं ज्या ज्या वेळेला आपल्याला एवढा मनोजदादा जरांगेला आणि लाख मराठा एक मराठ्याला एवढा त्रास दिला का यांनी या आंदोलन मोडीत काढण्यासाठी जी आपल्यासाठी जी खेळी केली, पार मुंबईपर्यंत जाऊन सुद्धा त्यांनी छत्रपतीच्या शपथे घेतल्या आणि त्या शपथे घेऊन सुद्धा आपलं आंदोलन मोडीत काढू म्हणजे GR सुद्धा खोटा तयार करून आपल्यासमोर ठेवला आणि तो गुलाल घ्यायला लावला.
ताई ताई ताई.
इतक्या वाईट ह्या सरकारच्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एक मराठा लाख मराठा या सगळ्यांनी एकत्र येऊन या मराठा समाजाचे या अस्तित्व टिकलं पाहिजे. म्हणून मनोज जरांगे दादा जे जे ज्या ज्या वेळेला जे जे आपल्यासमोर प्रश्न मांडतील किंवा जे जे आश्वासनं करतील, ज्या ज्या मार्गाने ते जा म्हणतील त्या मार्गाने आपण गेलो पाहिजे आणि त्या मार्गाने जाऊन सगळ्यांनी एकत्र राहून या मनोजदादा जरांगेच्या किंवा लाख एक मराठा लाख मराठाच्या आंदोलनाला सर्वांनी सहभागी व्हावं असेच आपण मनोजदादा जरांगेला मदत करू शकतो.
नक्कीच आपण पाहू शकता, जे मनोजदादा जरांगे म्हणतील तेच आपण करणार आहोत असं या मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. नक्कीच प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.